छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्थी अजूनही जपून ठेवण्यात आले आहेत, हे बऱ्याच जणांना अजूनही माहिती नसेल. तसेच अवघ्या महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र अस्थी आता कुठे आहेत आणि कोणाकडे आहेत, हे अत्यंत महत्त्वाची माहिती तपशीलवारपणे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जीवनावरील इतिहास या यूट्यूब चॅनलवरती. 3 एप्रिल 1680 या दिवशी महाराष्ट्र आणि परिणामी अख्खा हिंदुस्थान पोरका झाला. रयतेचे वाली, स्वराज्याचे थोरले धनी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर अखेरचा श्वास घेतला. त्यावेळी संभाजीराजे रायगडावरती नव्हते. मात्र त्यानंतर काही काळाने ज्यावेळी संभाजीराजे रायगडावरती आले, त्यावेळी त्यांनी प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काही राहिलेल्या अंत्यविधी पार पाडल्या आणि छत्रपती संभाजी महाराज हे गादीवरती बसले. पुढे संभाजीराजेंनी जगदीश्वराच्या मंदिरासमोर शिवरायांची समाधी बांधून घेतली. तेही पहा, शंभूराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बांधलेली मूळ समाधी ही अशी होती. मात्र जसा काळ लोटला तसेच छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगडावर मुघलांचं राज्य झालं आणि त्यानंतर सिद्धी आणि त्यानंतर पेशवे असे यांनी रायगडावरती राज्य केलं. मात्र या सर्वांनंतर ज्यावेळी श्रीमान रायगडावरती इंग्रजांनी ताबा मिळवला, त्यावेळी इंग्रजांनी दर्गराज रायगडावरती तोडफोड करून टाकली. त्याचप्रमाणे रायगड पेटवूनही देण्यात आला आणि त्यानंतर रायगडावरती कोणालाही येण्यास मज्जाव केला आणि त्यामुळे जवळजवळ 65 वर्ष श्रीमान रायगडावर काही मोजके इंग्रज अधिकारी सोडले तर कोणीही गेले नव्हते. आता शिवरायांच्या समाधीची आणि त्या बाजूला असलेल्या वाघ्या नावाच्या कुत्र्याच्या समाधीच्या संदर्भातील संपूर्ण माहिती देणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत. एका व्हिडिओमध्ये आहे वाघ्या कुत्र्याचे सत्य की अफवा आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहे दिल्ली जिंकण्याची इच्छा बाळगणारी छत्रपती राजाराम महाराज. असे दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या दोन्ही व्हिडिओच्या लिंक तुम्हाला मिळतील. तर इंग्रजांनी रायगड किल्ल्यावर मज्जाव केल्यानंतर 65 वर्षात शिवरायांच्या समाधीचा आकार, तिच्या मूळ स्थानाचा, जन्माचा विसर पडला होता. कारण रायगडावर जाण्यास मज्जाव केल्यानंतर जवळजवळ एक पिढी, एका कालावधी लोटला होता. यानंतर महात्मा फुले यांनी शिवरायांच्या समाधीचा शोध घेतला व पुढे त्या समाधीच्या जबाबदाऱ्यांसाठी टिळकांनी शिवाजी रायगड स्मारक समितीची स्थापना केली. त्यानुसार शिवरायांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराचे काम बाळकृष्ण मोरेश्वर सुळे उर्फ तात्यासाहेब सुळे या कंत्राटदाराकडे देण्यात आले. अखेर समाधीच्या कामाला सुरुवात होईपर्यंत 1926 साल उजाडले होते.
जीर्णोद्धारासाठी शिवरायांच्या समाधीच्या अष्टकोनी चौथऱ्याची खुदाई करण्यात आली. त्यावेळी तिथे काम करणाऱ्या गवंड्यांना 6 फूट खोल खोदल्यावर एका दगडी काचेच्या पेटीमध्ये स्वराज्य संस्थापक श्री शिवछत्रपतींच्या अस्थी आणि रक्षा मिळाल्या. तिथे हजर असणारे ब्रिटिश अधिकाऱ्यांनी कुलाब्याला आपल्या वरिष्ठांना ही बातमी सांगणारे पत्र पाठवले होते. ते पत्र पुरावा म्हणून उपलब्ध आहे. अखंड भारतवर्षाचे कल्याण करणारे शिवछत्रपती महाराजांच्या या सापडलेल्या पवित्र अस्थिरक्षा आपल्या घरी असाव्यात, या आपल्या पुढील अनेक पिढ्यांचे कल्याण व्हावे ही अपेक्षा अनेकांची होती आणि ते साहजिकच आहे. त्यामुळे कंत्राटदार सुळे यांनी छत्रपतींच्या अस्थिरक्षा पैकी थोडीफार रक्षा काढून घेतली. शिवाजी रायगड स्मारक समितीचे सदस्य असलेल्या महाडच्या वडके यांनी देखील ही रक्षा आपल्याकडे घेतली. ही पहा, कैलासवासी श्री महादेव वडके, राहणारे महाड यांच्याकडे असणारे श्री छत्रपती शिवरायांची पवित्र रक्षा तुम्ही पाहू शकता. पितळेच्या लहान डबीत त्यांनी पिढ्यानपिढ्या जतन केलेली दिसते. दुर्गमित्र ज्येष्ठ लेखक गो. नी. दांडेकर यांच्याजवळही देखील रक्षेचा काही भाग होता. मात्र त्यांच्या घरावरती छापा पडल्यानंतर त्या रक्षा कोणत्याही संदर्भात आढळली नाही. त्यामुळे तो एक संशोधनाचा विषय आहे. तसेच रायगडावरती रक्षा सापडल्यानंतर तिथे उपस्थित काही शिवभक्त किंवा स्मारक बांधण्याचे सदस्य आणि वरिष्ठ यांनी देखील थोडी थोडी मर्जा म्हणजे चिमूटभर अशी रक्षा आपल्याकडे घेतली होती. त्यानंतर कोल्हापूरच्या राजवाड्याला अस्थिरक्षाचा काही अंश पाठवून देण्यात आला. याबद्दल कोल्हापूरचे छत्रपतींनी लिहिलेले पत्र सुद्धा उपलब्ध आहे. आणि अशीही माहिती मिळते की सिंधुदुर्ग जलदुर्ग वरती छत्रपती शिवरायांचे जे मंदिर आहे त्यात शिवरायांचे शिल्प करून बसवण्यात आले आहे. त्याच्या खाली देखील कोल्हापूरच्या पाठवलेल्या रक्षेचा काही भाग ठेवण्यात आला होता, असं शाहू महाराजांनी लिहिलेले पत्र देखील उपलब्ध आहे. त्यामुळे शंभूराजांनी जेव्हा शिवरायांचे राहिलेले अंत्यविधी पार पाडून ही मूळ समाधी बांधली, त्यावेळी शिवरायांच्या काही रक्षेचे विसर्जन हे नद्यांमध्ये केले असावे. मात्र तसं थोडेफार वाचायला मिळते, पण त्याचे ठोस पुरावे उपलब्धही होत नाहीत. आणि इतके खोलवर छोट्या घटना संदर्भातले संदर्भ या तपशिलावर मिळवणं हे मुश्किल झालेले आहे. तर स्मारक समितीद्वारे 1926 नंतर काही वर्षात शिवछत्रपतींच्या समाधीचे जंताराचे काम सुरू झाले. पुढच्या या अष्टकोनी चौथऱ्यावर त्याहून लहान दुसरा एक असतो, तो चौथरा बांधण्यात आला. आणि सध्या आपण दर्गराज रायगडावर शिवरायांची समाधी पाहण्यासाठी जातो.
ती ही चिरंतर नंतरची समाधी आहे. तर आपण पाहिलं की शिवरायांच्या अस्थिरक्षाचे तर छोट्या छोट्या भागात विभाजन करून वेगवेगळ्या ठिकाणी ठेवण्यात आले किंवा नेण्यात आले होते. मात्र त्यातील काहीच अस्थिरक्षाची अद्याप काही नोंद काळाच्या अवकात पडद्याआड होत आहे. त्यांच्या संशोधनाची सध्या गरज भासत आहे. मात्र सर्वात जास्त अस्थी हे अजूनही श्रीमान रायगडावरील छत्रपतींच्या समाधीतच आहेत. त्यामुळे भावनिक होऊन काही जण त्या समाधीवरती चढतात आणि दर्शन घेतात, तर ते चुकीचे आहे. कारण आपण त्यामुळे समाधीवरती पाय देत असतो. त्यामुळे चुकूनही आपल्याकडून असे होणार नाही याची काळजी आपण घ्यावी. कारण तिथे आपले कुलदैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज वावरलेले आहेत आणि या समाधीत त्यांचे चिरनिद्रित आहेत. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा. तसेच तुमचे विचारही आम्हाला कळवा राहा. त्याचप्रमाणे अशीच विश्वासू आणि पुराव्यासहित माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर एकदा सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. इतिहास वाचा आणि कृतीत उतरवून घ्या. जय शिवशंभो.